माझ्या अनुभवानुसार एखाद्या व्यक्तीने कुठलीही गोष्ट सांगितली तर कुठले पुरावे पाहावे त्यावर किती विश्वास ठेवा हे मला माहीत आहे मी खोटं बोलत नाही खोटी मांडणी करत नाही हे मी पहिल्यांदा देखील बोललो आहे नाही छत्तीस सभांमध्ये देखील हे मागील काही दिवसांपासून बोललो आहे मला कोणीतरी सुपारी दिली आणि त्यानंतर मी बोलीन असे देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं आहे सा खरं म्हणजे सुपारी देण्याची आणि विकत घेण्याची क्षमता फडणवीसांमधेच जास्त आहे मला विकत घेण्याची क्षमता आहे की नाही माझं संपूर्ण चौपन्न वर्षाचं जीवन लोकांच्या समोर आहे अनिल देशमुख यांच्याकडे असलेल्या पुराव्याबद्दल खात्री असल्याने बोललो आहे सरकारवर गंभीर आरोप करताना खात्री पटल्यानं मी बोललो आहे मी अंतर्गत राजकारणात पडत नाही त्यांनी ते त्यांनी सांगितलं की खोटा सेट असं आणि हा एक शब्द वापरलेला पहिला मुद्दा असा मी सार्वजनिक जीवनामध्ये एकोणीसशे सत्तर सालापासून आहे आज चौपन्न वर्ष झाली मी स्वतः चौदा वर्ष पत्रकारिता केली आहे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नालिस्ट म्हणून मी अतिशय यशस्वीपणे काम केलेलं आहे गेले त्रेचाळीस वर्ष मी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करतो आहे आणि हजारो लोकांचा भांडाफोड केलेला आहे त्यामुळे एखाद्या माणसाने आपल्याला एखादी गोष्ट सांगितली त्यावर कितपत विश्वास ठेवावा कितपत ठेवू नये कोणते पुरावे पहावे कोणते पुरावे पाहू नये या सगळ्या गोष्टी मला नीट माहीत आहे माझी क्रेडिबिलिटी अत्यंत महत्त्वाची आहे मी आयुष्यात कधी खोटं बोलत नाही कधी खोटी मांडणी करत नाही आणि त्यामुळं हे बोलण्याच्या आधीच या सगळ्या गोष्टींचा मी विचार केलेला आहे आणि मी आज पहिल्यांदा नाही बोललो तुम्ही आता आज महत्त्व देता मी गेले पाच महिन्यांपासून जानेवारीपासून हे बोलतो आहे पहिल्यांदा अमरावतीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो ज्या विदर्भामध्ये लोकसभेच्या काळामध्ये छत्तीस सभा झाल्या संविधान बचाव त्या सगळ्या सभांपैकी चौतीस सभांमध्ये ही मांडणी मी केलेली आहे मी महाराष्ट्रातल्या दोन माणसांची नावं घेऊन सातत्यानं ना बोलत आलो संजय राऊत आणि अनिल देशमुख यांची की कशा पद्धतीनं ईडीच्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव आणला जातो आणि कशा पद्धतीनं सध्याचे लोक वागत आहेत आता राहिला प्रश्न मी कोणीतरी मला सुपारी देईल आणि मी वागेल असं देवेंद्र फडणवीसांना म्हणायचं आहे का त्यांनी ते जाहीरित्या म्हणावं खरं म्हणजे दे सुपारी देण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे ना विकत घेण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे मला कोणी विकत घेऊ शकतं का सुपारी देऊ शकतं का कोणाच्या सांगण्याखातर मी वागू शकतो का माझं संपूर्ण चौपन्न वर्षाचं जीवन लोकांच्या समोर आहे एकेकाळी इंदिरा गांधींच्या इमर्जन्सीला विरोध करण्यासाठी मी जेलमध्ये गेलो त्यावेळेस खरं म्हणजे हेच लोक माझ्यासोबत होते जनसंघाचे लोक सोबत होते आर एस एसचे सोबत होते जेलमधनं सुटल्यानंतर गंगाधरराव फडणवीस जे देवेंद्रजींचे वडील आहेत त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे ते माझ्याशी अतिशय प्रेमानं जिवळ्यानं वागायचे कारण त्यांना कौतुक होतं की मी विद्यार्थी असतानासुद्धा जेलमध्ये इमर्जन्सीला विरोध करून गेलो म्हणून आणि त्यामुळं त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आपल्याला अत्यंत सन्मान देणाऱ्या एका मोकळ्या मनाच्या माणसाचा मित्रांचा मुलगा आहे हा सन्मान नेहमीच राहिलेला आहे त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी बोलताना मी नीट विचार करून बोललेलो आहे माझ्या बोलण्यावर मी ठाम आहे राहिला मुद्दा पुराव्यांचा तर माजी गृहमंत्री अनिल देशमुख त्या संबंधीचे पुरावे देतीलच त्यांनी असंही म्हटलं असा आरोप करण्यापूर्वी मवियाची सुपारी घेऊन अहो मी मवियाची सुपारी नाही मग मी एकेकाळी कोणाची सुपारी घेतली होती जनसंघाची सुपारी घेतली होती काय ज्यावेळेस मी इंदिरा गांधींना विरोध करत होतो माझेच नातेवाईक खासदार आणि मंत्री असताना त्यांच्या नावाच्या विरुद्ध त्यांचं नाव घेऊन पोस्टर लावत होतो आणि इमर्जन्सी पंचवीस जूनला डिक्लेअर झाली सव्वीस जूनला मी पोस्टर्स लावले काँग्रेसी खासदारांनो आणि आमदारांनो हातामध्ये बांगड्या भरा आणि बाई हुकुमशहाबाईंच्या तालावर बेताल नाचा या पद्धतीचे पोस्टर्स लावले होते मी चंद्रकांत वानखेडे सुभाष इथापे आम्ही सगळे जेलमध्ये गेलो दहा महिने जेलमध्ये काढले त्यावेळेस आम्हाला कोणी सुपारी दिली होती हे जनसंघाचे लोकच आमच्यासोबत होते ना पुढे जनता पार्टीचा जो प्रचार केला सत्याहत्तरमध्ये अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यावेळेस हे जनसंघाचे आणि आर एस एसचे लोक आमच्यासोबत होते जनता पार्टीचा आम्ही दणगून प्रचार केला होता त्यावेळेस गंगाधरराव देवेंद्र फडणवीसांचे पिताजी आमच्यासोबत काम करत होते जेलमधनं सुटल्यानंतर मग ही सुपारी कोण कोणाला देत होतं त्यावेळेस ही या देशाची आवश्यकता होती या देशावर अरिष्ट आलं होतं हुकुमशाही लादल्या गेली होती त्याला विरोध करणं हे आमचं कर्तव्य होतं त्यावेळेस केलं आजही त्याच पद्धतीची सिच्युएशन आहे असं माझं स्वतःचं मत असल्यामुळंच लोकसभेमध्ये या पद्धतीचं जनजागरण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता विधानसभेमध्ये सुद्धा करणार आहे देवेंद्र फडणवीसांचं असं पण मत होतं की माझे अनेक वर्षांचे संबंध हे माझ्याशी चर्चा करायला बेसिकली मला जर एखाद्या विषयाची खात्री पटली असेल आणि देवेंद्र फडणवीस इतके इझिली अवेलेबल आहेत का तुम्हाला सोपं वाटतं का तीन वर्ष मी तासन तास वाट पाहिलेली आहे त्यांची भेटण्यासाठी त्यामुळे तुम्हाला इतकं सोपं वाटतं भेटणं असं नसतं त्यामुळे असं जर असतं की मला विचारावं असं वाटलं असतं डेफिनेटली मी जाऊन विचारलं सर आपण की मी खात्री करूनच बोलतो आता खात्री करूनच बोललो आणि पुरावे अनिल देशमुख मांडतील आपण ते पुरावे जे अनिल देशमुखांकडे आहे ते पाहिले होते का तपासले होते मला का, खात्री पडले एक साधी गोष्ट आहे खात्री पडल्याशिवाय मी बोलणार नाही आणि मी कंटिन्युअस बोलतोय पाच दिवस म्हणजे इतक्या दिवसांपासून पण पुरावे आपण पुरा ते पाहिले स्वतः मी पुन्हा सांगतो पुन्हा वाक्य रिपीट करतो मला खात्री पटल्याशिवाय मी बोलणार नाही पुरावे पाहणे पुन्हा मी सांगतो पुन्हा मी सांगतो तेच सांगतो कोणते पुरावे किती पाहायचे असतात कसे पाहायचे असतात तुम्ही पत्रकार आहात मी पत्रकार आहात कोणत्या गोष्टी आपल्याला दाखवल्या जातात कोणत्या दाखवल्या जात नाही त्यामध्ये काय असतं हे सगळं मला माहीत आहे ना म्हणूनच मी बोललो ना मला एवढं कळत नाही का एवढी गंभीर गोष्ट आपण सरकारवर आरोप करतो आहोत बोलतो आहोत त्याचे परिणाम काय होऊ शकतात मी संजय राऊतांबद्दल बोललो आणि अनि, अनिल देशमुखांबद्दल बोललो त्यावेळेस मला खात्री पटली म्हणून मी बोललो असं देखील म्हणणं की त्यांच्याकडे अनिल देशमुख आरोप होता किंवा जे काही बोलणार त्या त्यांच्याकडे ऑडिओ व्हिडिओ पुरावे आहेत कसे ते मी बोलतानाच सांगितलं मी त्यांनी माणूस पाठवला त्या माणसाच्या फोनवर बोलणं झालं मी आतापर्यंत नाव घेतलेलं नव्हतं मुद्दाम घेतलेलं नव्हतं कारण तो अधिकार अनिल देशमुखांचा आहे असं मी मानत होतो तो माणूसच दुसरा पाठवला फोन नंबर त्याचा स्वतःच्या फोनवर बोलले नाहीत कोणते ऑडिओ व्हिज्युअल पुरावे मागता पुरा येत ते राहिले प्रश्न अॅफिडेव्हिटचे पुरावे ते येतीलच समोर तर ते ऑडिओ पुरावे त्यांनी दुसऱ्या संदर्भात बोलले अनिल देशमुख जे छोटे आरोप आहे असं त्यांचा दावा आहे आणि अनिल देशमुख अनेकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांविरोधात ज्यांचे त्यांनी ने नाव सांगितले का त्यांना वाचवण्यासाठी केलं त्यांच्या विरोधात बोलण्याचे पुरावे त्यांच्याकडे असं असेल ना माझा राजकारणाशी तर त्या अर्थाने संबंध नाही मी अंतर्गत राजकारणामध्ये पडत नाही देवेंद्रजी काय बोलले अनिल देशमुखजी काय बोलले इतरांविषयी काय बोलले याबद्दल मी बोलतच नाही आहे मी फक्त एवढ्या मुद्द्याबद्दल बोललो जो लोकशाहीशी संबंधित मुद्दा आहे राज्यघटनेशी संबंधित मुद्दा आहे या पद्धतीनं सरकार पाडायची आणि या पद्धतीनं सरकार घडवायची या का याला आपण आपला महाराष्ट्र म्हणणार का म्हणजे सर तुमचा ठाम विश्वास आहे जो अनिल देशमुखांनी जे दावे त्याशिवाय मी बोललोच नसतो मी पुन्हा पुन्हा रिपीट करतो थँक्यू थँक्यू सर 오케이. Okay.